Leather World genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सदर तरुणाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे मयत तरुणाच्या संतप्त नातेवाईकांनी या तरुणाचा मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये कदीम जालना पोलीस ठाण्यात आणून टाकत जोपर्यंत कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा इशारा दिला होता. या प्रकरणी मयताचा भाऊ विजेंद्र शेळुते यांच्या फिर्यादीवरनं तक्रार दाखल करण्यात आली आहे. मयताचा भाऊ विजेंद्र याच्या फिर्यादीनुसार मयत वीरेंद्र याचा खून प्रेम प्रकरणातनं झाला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक माने यांनी दिली आहे. नेमकी घटना कोठे घडली याचा शोध लागला नसून या प्रकरणामध्ये पाच आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती पोलीस निरीक्षक माने यांनी दिली. यानंतर मयत तरुणाच्या नातेवाईकांनी मयत इसमाचा मृतदेह ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पाच संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
आता आमच्याकडे विजेंद्र महेंद्र शेडुते नावाच्या इसमाने फिर्याद दिली की त्याचा भाऊ वीरेंद्र महेंद्र शेडुते हा चौदा एप्रिलच्या रात्री त्याचं एका मुलीशी प्रेम प्रकरण होतं आणि त्या प्रेम प्रकरणाच्या कारणावरून त्याला त्याच्या खांद्यावरती हात टाकून कॉलरला धरून काही लोकांनी त्याला घेऊन गेले आणि त्या लोकांनी त्याला मारहाण केली. तो बेशुद्ध अवस्थेत होता. त्याला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काल रात्री मरण पावला अशी फिर्याद दिली. त्याच्यावरून आम्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशनला जस्ट गुन्हा दाखल केलेला आहे.
तर आज त्यांनी डेड बॉडी पोलीस थेट पोलीस स्टेशनला आणली होती. काय मागणी होती ती?
तर प्रश्न असा आहे डेड बॉडीचा की डेड बॉडी आणणं नेणं हा वेगळा भाग आहे, बरोबर आहे, परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यातलं कोणीही आमच्याकडे फिर्याद दिलेली नाही. आज त्या मयताचे वडील मला प्रत्यक्ष भेटले, त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही मला फिर्याद द्या. ते म्हणले मला काय माहीत नाही. मयताचा मेवना यालाही आम्ही म्हटलं, फोन करून विचारलं तर ते म्हणले मला कोण होते मला काय माहीत नाही. त्याच्यामुळं आम्हाला फिर्याद घ्यायला डिले झाला.
कारण कोणी सांगतच नव्हतं. तर त्याच्यावरनं आम्ही स्वतः ए पी I Maski आणि टीम सकाळी छत्रपती संभाजीनगरला घाटी हॉस्पिटलला पाठवली आणि तिथं त्या मयताचा भाऊ विजेंद्र याची फिर्याद घेतलेली आहे. कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे. तपास सुरू आहे.
किती आरोपी आहे सर याच्यात?
एक पाच आरोपी आहेत. राईट विथ राईट दाखल आहे.
घटना कुठे घडली ती?
घटनाचं ठिकाण आहे सरस्वती भुवन शाळेच्या पुढून त्याला घेऊन गेले होते, पण नेमकं कुठं मारले हे त्यांनाही माहिती नाही आहे. पण तिथून घेऊन गेल्याचे कन्फर्म त्यांनी पाहिलेलं आहे. त्यांचा एकही तक्रार म्हणजे कोणीच फिर्यादच सांगायला तयार नव्हतं, त्यामुळे डिले झालेला आहे.
आता त्यांनी डेड बॉडी वगैरे ॲम्ब्युलन्समध्ये आणली होती. आपण काय समजूत घातली त्यांना आणि?
आम्ही कुठलीही समजूत घातलेली नाही. कायदेशीर फिर्याद चालू होती. मी बंदोबस्तात होतो. आल्यानंतर कायदेशीर फिर्याद चालू होती आणि गुन्हा दाखल केलेला आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, N T V news Marathi.